रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, राजू शेट्टींचा ठाम इशारा. शक्तिपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यांमधून विरोध आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या बागायती उद्ध्वस्त होणार आहेत. महाराष्ट्रातील जनतेला कर्जाच्या खाईत टाकून हा महामार्ग नको. शक्तिपीठ महामार्गामुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना मोठा महापुराचा धोका निर्माण होईल. पश्चिम घाटाचं पर्यावरण पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. माळीणसारख्या दुर्दैवी घटना पुन्हा घडू शकतात. आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही, असा ठाम इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. पाहूयात काय म्हणतात राजू शेट्टी.
शक्तिपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यातून विरोध आहे. त्याला कारणं आहेत. एक तर एकूण 27,000 एकर जमीन जी काय शक्तिपीठ महामार्गामुळं उद्ध्वस्त होणार आहे, त्यातली जवळपास 24,000 एकर जमीन ही बारमाही बागायत आहे आणि ती बारमाही बागायत करायला शेतकऱ्यांना प्रचंड खर्च आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, महाराष्ट्रातल्या जनतेला कर्जाच्या खाईत टाकून हा शक्तिपीठ महामार्ग करायला महाराष्ट्रातल्या जनतेचा विरोध आहे. नंबर 3, या शक्तिपीठ महामार्गामुळं सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यातल्या कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांना जो भराव टाकून पुलं बांधली जाणार आहेत, त्यामुळं महापुराचा फार मोठा धोका निर्माण होतो.